New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत 12वीतील विद्यार्थी यश यादवच्या संशयास्पद मृत्यूनंतर शहरात वातावरण तापलं असून संतप्त युवकांनी शुक्रवारी श्रद्धा अकॅडमीवर तीव्र संताप व्यक्त केला. रिक्रिएशन हॉल परिसरातील अकॅडमीवर दगडफेक करत काचा फोडण्यात आल्या, तसेच परिसरातील फुलकुंड्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. यशला न्याय मिळालाच पाहिजे अशा जोरदार घोषणा देत आंदोलनाला तीव्र स्वरूप आलं. यश यादव, वयवर्ष 17, या विद्यार्थ्याचा मृतदेह अकॅडमीच्या बाथरूममध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला होता. ही आत्महत्या नसून नियोजित हत्या असल्याचा आरोप कुटुंबीय आणि स्थानिकांनी व्यक्त केला आहे. यशच्या मृत्यूमागे अकॅडमी प्रशासनाचा हात असल्याचा ठपका आंदोलकांनी ठेवला असून प्रशासनाने वेळेत योग्य उपचार आणि मदत केली असती तर यशचे प्राण वाचले असते, असा आरोप युवकांनी केला. संतप्त जमावाने अकॅडमीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील काचा फोडून परिसरात गोंधळ घातला. घटनास्थळी गावभाग पोलीस तातडीने दाखल झाले. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलण्याऐवजी शांततेच्या मार्गाने कारवाई केली. दरम्यान माजी आमदार राजूबाबा आवळे आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन आंदोलकांशी संवाद साधला. त्यांनी संतप्त युवकांची समजूत घालून आंदोलन शांत केलं. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असल्याचे आश्वासन दिलं असून शवविच्छेदन अहवालानंतर कारवाई करण्यात येईल असे सांगितले. शहरात तणावपूर्ण शांतता असून प्रशासनाकडून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अकॅडमी परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
तांबे सरांनी अशी संस्था काढलेली आहे की ज्याच्याकडे पैसे आहेत त्याच लोकांनी या संस्थेमध्ये ॲडमिशन घ्यायचं आणि ज्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, जे विद्यार्थी कॉलेजच्या वॉशरूममध्ये आत्महत्या करतात, असा प्रकरण दाबायचं, हिची बाहेर कुठेही शहानिशा लागू द्यायची नाही. किंबहुना पोलिसांना सुद्धा मॅनेज करायचं, हॉस्पिटल रिपोर्ट सुद्धा मॅनेज करायचा आणि त्या पालकांना सुद्धा मॅनेज करून त्या विद्यार्थ्याचं नामोनिशान असं मिटवायचं जर असेल तर आम्ही तरुण कार्यकर्ते शांत बसणार नाही. ह्याचा जाब तांबे सरांना विचारल्याशिवाय आम्ही शांत बसणार. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण इथं बसलेलो आहे सुशिक्षित विद्यार्थी आहेत, त्यातले किंबहुना 50% विद्यार्थी तांबेंचे आहेत. खरं तर तिसरं प्रकरण आहे. मागच्या वेळी पण प्रकरण झालं, हे कुठेही बाहेर आणू दिलं नाही त्यांनी. पैशाच्या जीवावर हे सगळे त्यांनी करत असतात.
कॉम्प्रोमाइज करतोय.
तो पैशाच्या विषयावर ते लोक विकत घ्यायचं त्यांनी काम काढलेलं आहे.
पोरग्याला न्याय देणार.
मुलाला 100% न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथं बसणार नाही. आम्ही इथं बेमुदत उपोषण करायला.